हे आता आम्ही पोहोचलो आहे राजगडावर, शिवतेज. तर आता इथं एक्सप्लोअर करू वरती. आता आपण आपल्याला काय काय भेटणार आहे बघायला इथं, एनी आयडिया? आमचा गाईड आहे तो तिकडे सगळ्यांना हे करतोय, सांगतोय. विपुल, आता वरती आपल्याला काय काय भेटणार आहे मित्रा बघायला?
आपण पहिल्यांदा पद्मावती माचीकडे जाणार आहोत. इथे मंदिर आहे, दोन मंदिर आहेत, देवांची समाधी आहे.
ओके. हां हां.
पहिल्यांदा पद्मावती माची करणार आहोत आपण.
ओके.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
पहिले पद्मावती मंदिर
दाखव ना मॅप पण त्यांना.
आणि हा आहे मॅप. इथं आहे बालेकिल्ला, पद्मावती माची, सुवेळा माची, पाली दरवाजा. आम्ही आलो होतो पाली दरवाजाने. आता इथं वरती सगळं आम्ही एक्सप्लोअर करू.
तुम्ही पाहू शकता बालेकिल्ला दाखवतो.
हा आहे बालेकिल्ला. आपण याला शेवटी जाणार आहे ना?
चल झूठा.
ओके. आता पद्मावती माचीकडे आम्ही जाणार आहोत. इथं कन्स्ट्रक्शन पण चालू आहे. खूप मस्त आहे. आम्ही
छान आहे.
इकडे मागे व्ह्यू पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. थोडं थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आम्हाला येता येता दुपार झाली, त्याच्यामुळं थोडंसं ऊन पण लागतंय, पण थंडी असल्यामुळे जास्त जाणवत नाही आहे. हां दीपिका,
कुठली थंडी लागत आहे रे तुला?
थंडी म्हणजे थंडीचे दिवस चालू आहे ना, नाहीतर उन्हाळ्यात थांबला बी गेला नसता आपल्याला इथे. हा असा व्ह्यू आहे. फ्रीमध्ये.
ही बघा वाड्याची अवशेष.
हे इथे काही उरलेले अवशेष आहे गडाची. आता हे तुम्ही बघू शकता. इथं पहिले मस्त अशी रूम वगैरे असेल काहीतरी बनवलेलं. राजू, कसं वाटतंय ट्रेकला?
एकदम बढ़िया, मस्त,
मस्त. सकाळी तेवढं आपलं थोडं टायमवर पोचलो असतो तर आणखी छान वाटलं असतं.
Full of thrill.
<laughs> Thrill करत करत आलेलो आहे आम्ही. हे इकडे पहिल्याच्या टाईममध्ये काहीतरी रूम्स वगैरे बनवले असतील. इथे गाईड पण नाही आहे, पण अंदाजे असावे, कारण की आता पूर्णपणे तुटलेले ते, नष्ट झालेले आहेत. आणि इथून एक मस्त असा व्ह्यू तुम्हाला दिसणार आहे आता.
कसा आहे व्ह्यू? मस्त आहे?
अरे, खतरनाक आहे.
एक नंबर.
कुठून कुठे चढून आलास ते दाखव.
पाहिजो पाहिजो समोर.
ओ my गॉड. हो हो हो, वाव.
तिथून असं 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 आला असतो बघ.
खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
झूम कर त्याला ना प्लेसला.
हां, खूप वेळा दाखवलं मी ते, परत एकदा दाखवतो. हे जे समोर तुम्हाला दिसतंय, थांबा 3xमध्ये घेतो. हे इथून आम्ही वरती आलो आहे, असं हळूहळू ट्रेक करत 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 then finally इथे.
अजून आपल्याला तिकडे जायचं आहे.
आणखी आम्हाला जायचं आहे बालेकिल्ला पाहायला.
चल झूठा.
पूजल. निक्की जी, आपका थर्ड माइलस्टोन हो गया कंप्लीट अभी.
अच्छा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
खुद में एक अचीवमेंट पा लिया आपने. कुठला? हो का? मी तो पाहिलाय तुमच्यासाठी ऑलरेडी एक शॉर्टकट.
कडे लोट असेल नाही तर.
सारी उम्र मैं जो कर.
चला चला चला. अरे, ट्रॅफिक जाम झाली इथे.
काय झालं?
बिर्याणीचं आयोजन चालू आहे वाटतं. हे इथं महादेवाचं मंदिर आहे. हे इथे शिवलिंग आहे, बजरंगबली. आता आम्ही शिवमंदिरचं दर्शन घेतलं आहे. आता आणखीन एक मंदिर आहे इथे वरती, तिथे जाऊयात. खूपच छान आणि थंड असं मंदिर होतं. म्हणजे इतकं वरती चढून आलो आहे, त्याचा काही थकवा जाणवत नाही आहे. वरती आल्यानंतर एकदम मस्त एनर्जेटिक फील होत आहे. गजू, इथे पण मित्र बनवली काय? बापरे, नाईस. मध्ये कुठलं मंदिर होतं? देवीचं मंदिर आहे ना?
झालं.
रे रे रे, झगडा नाही, झगडा नाही, झगडा नाही. गजूचे मित्र सगळीकडे असतात, चौराई मंदिर असो किंवा राजगड.
असेच मिळतात. वाईट.
खूप छान वाटतंय, थंड थंड.
तू व्हिडिओ टाकतो ना, ओजी आवाजच टाकतो.
कोण?
हे इथं छोटीशी बावडी आहे, विहीर, सुंदर अशी नॅचरली तयार झालेली, मस्त ना?
पहा, गार गार पाणी आहे.
ओ my God.
गार पाणी आहे मस्त.
हे इथं सईबाईंची समाधी. अरे इथंच बसायचं आहे ना आपल्याला, विसरलो.
आता पोट बोलता है, जा पटकन काहीतरी ढकल.
<laughs> आता थोडासा खाऊन घेतो आम्ही गडावर. इथं बसले सगळे असे.
नाही, मी इथंच बसते.
नाही नाही, वरतीच, मी सिनियर आहे ना.
हो.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या।
नाही ठीक आहे, बसतो वरती, खाली जागा नाही आहे.
मग बसायचं.
हे आहे पद्मावती तलाव. खूप सारे दरवाजे आहेत तिथे वेगवेगळे. तिकडून चोर दरवाजा पण आहे. जाऊयात बघायला. थोडासा अँगल सेट करावा लागेल. चल दीपिका, चल. चला, वरती आल्यावर एकदम निवांत होऊन जाताल तुम्ही. फक्त वरती उस्तरच थोडं थकल्यासारखं वाटेल, त्याच्यानंतर काही नाही, एकदम थोडं रिलॅक्स करा. काही घरून खायला आणलं असेल तर ते खाऊन घ्या आणि थोडा वेळ शांततेने. वरती बसलो होतो आम्ही जेवायला. त्याच्यानंतर आता मस्त इथे तलाव आहे, आम्हा तुम्हाला दाखवतो. हा आहे पद्मावती तलाव, एकदम सुंदर असा, खूप थंड असं वाटतंय पण वरती आल्यापासून एकदम छान. फक्त चढूस तरच त्रास झालेला. हे इथे फोटोशूट चालू आहे. <laughs> अरे रे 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 रे,
खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
मारामारी चालू.
एक कंटेंट मिस केला तू.
नाही पाहिला मी, शूट केला. तू पळताना दिसलीस याच्यामध्ये. मस्त पोहता येईल का आपल्याला इथे?
He is saying it's a Padmavati Talab.
हा, पद्मावती तलावच.
For full information you can check out. यहाँ लोग देख क्या रहे हैं, मेरे को अभी तक यही समझ नहीं आया.
व्यू आहे ना यहाँ पे.
अच्छा.
हे यहाँ पे व्यू आहे, सुंदर असा व्ह्यू आहे इथे कडेला. अरे अरे अरे, माकडाला हे करू नको.
काम बंद आहे.
इथे फॅमिली आहे माकडांची परत. हे इथून असा व्ह्यू आहे मस्त.
किती क्यूट बसलाय तिथे एका खांद्यावर.
चोर दरवाजा. तर पद्मावती तलावाला वरती येण्यासाठी, सॉरी, राजगडावर वरती येण्यासाठी इथून एक चोर दरवाजा पण आहे.
अपना अपना
आम्ही आलो होतो पाली दरवाजाने.
चलो नीचे.
जायचं का?
मत जाओ नीचे.
हां, पाहिलं ना चोर दरवाजा.
ये आपण बोल रूपाली, ये आपण पुनीत.
<laughs> हाँ, ये देखो रूपाली और पुनीत, नए नए बंदे. <laughs> चला आता चोर दरवाजा बघून येऊयात.
निकल चुके हैं.
<laughs> बापरे. तर हा आहे, हा, अरे बापरे बापरे. तर हा आहे चोर दरवाजा, खतरनाक आहे एकदम. हा ट्रेक करावा लागेल इथून येण्यासाठी. बापरे. मग 0.6 मध्ये दाखवतो. हळूहळू हळूहळू या. खूप सुंदर असा व्ह्यू आहे परत.
A few minutes later.
सुवेळा ना, सुवेळा.
तू वेळा.
हा, माची. माची म्हणजे?
माची म्हणजे
माची.
गडाचा एकदम अरुंद असा भाग ज्याच्या दोन्ही बाजूनी तटबंदी असतात, समोरच्या किंवा आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी.
हां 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 हां. तर आता मी चाललो आहे सुवेळा माचीकडे. हे पूर्व दिशेकडे आहे राजगडावर. तर याला सुवेळा माची का म्हणतात? <laughs> हा
हा, आणि कारण सांग.
ही स्वराज्यानंतर जेव्हा राजगड आला आपल्याकडे, म्हणजे स्वराज्यानंतर राजगडावर माची नंतर
1 minute later.
चांगल्या वेळेला बांधण्यात आली, म्हणून मग सुवेळा माची नाव दिलं.
अच्छा.
Okay okay, thank you. हे आता झालंय फिक्स. हा जो दरवाजा दिसतोय तुम्हाला, तर गुंजवणीमधून जर तुम्ही त्या साईडने ट्रेक करायला लागले तर तुम्ही इथं निघताल. आणि वरती आहे सुवेळा माची. खूप सुंदर असं आहे हा गड. सगळीकडनं तुम्हाला अशी हिरवळ दिसेल. आम्ही तरी थंडीच्या टाईमला आलो आहे, तरीसुद्धा इथे खूप छान अशी हिरवळ आहे. आणि तुम्हाला आता वाजताय दुपारचे 1, तरीसुद्धा तुम्हाला एवढी गरमी जाणवणार नाही इथे, कारण की हिरवळ असल्यामुळे थोडं थंड वातावरण पण आहे. ते तिथे आहे सुवेळा माची, तिथे आपल्याला जायचं आहे. तर आता मी पोचलो आहे सुवेळा माचीजवळ. खूप सुंदर असं दृश्य आहे. तुम्हाला मी इथं आल्यापासून खूप वेळा असं सुंदर म्हटलं असेल, पण खरंच तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला कळेल की खरंच यार, मतलब तुम्हाला इथं आल्यावरच कळेल की किती सुंदर आहे. इतकं कॅमेरामध्ये जस्टिफाय नाही होत आहे. हे पोचलोच. आमचे बाकीचे मित्रमंडळी मागच राहिलेत, आम्ही समोर आलो आहे आता. इथून बस एक 2-3 मिनिटाचा
तरी आपण खूपच व्यवस्थित
2-3 मिनिटाचा प्रवास आहे. काही काही पॅरेंट्स लोक पण आलेत लहान लेकरांना घेऊन. खूप चांगली गोष्ट आहे ही. लहान मुलांना असं लहानपणीच दाखवल्यावर एक माइंड असं एक्सप्लोरेशन याच्यामध्ये राहतं. हे आहे इथलं दृश्य.
एक नंबर, एक नंबर. हे इथे जायचं आहे आपल्याला. इथे आहे सुवेळा माची. खूप वेळचं तुम्हाला दुरून दाखवतोय. सुंदर असं आहे. हे इथे जायचं आहे आपल्याला.
पंचर आहे, तीन टायर पंचर आहे.
आणखी खूप दूर जायचं आहे, दूर नाही, बस आलंच. हे आला. हे आता त्या छोटासा ट्रेक केल्यानंतर आता आम्ही चाललोय परत सुवेळा माची.
हत्तीचा सोंड.
हत्तीचं सोंड, हत्तीचं सोंडसारखं दिसतंय. दोन माणसं दिसतंय काय काय जणांना, काय माहिती काय दिसतंय. चला आता आपण जाऊयात.
तोंड नसलेला.
तोंड नसलेला हाती.
नाही, सोंड नसलेला.
<laughs> आता आपण जाऊया सुवेळा माचीला. किती वेळा सुवेळा माची काय येईनाच, चलतच चाललोय, चलतच चाललोय. काय झालं?
हा, त्या घरात आम्ही बसलो होतो जेवायला.
हां, ओके ओके. हे बापरे, तटबंदी बनवली ही. ही अशी दिसणार नाही, हे असं बनवलं आहे. काय म्हणता येईल याला? नाला तर नाही म्हणता येणार. तटबंदी बनवलेली त्या काळामध्ये. आता आलोय, पोचलोच आहे सुवेळा माचीला. हे स्टेप्स तुम्ही पाहू शकता. या पायऱ्याने पण जाता येईल ना?
तिकडून जाऊन तिकडून रिटर्न.
हां, हे आलोय आम्ही आता सुवेळा माचीला फायनली. तर आता आमचा पाहून झाला आहे सुवेळा माची. आता याच्यानंतर आम्ही चाललो आहे बालेकिल्ला पाहायला.
चल झूठा.
बालेकिल्ला पाहण्याची शक्यता तर वाटत नाही आहे. <laughs> एनर्जी इथेच पूर्ण संपलेली आहे. बघूयात तिथं गेल्यावर जर वाटलं वरती जाऊ शकतो तर जाईल आम्ही, नाहीतर परत परतीचा प्रवास करावा लागेल. पण ओव्हरऑल सुवेळा माचीचा अनुभव खूप सुंदर होता. आणि हे आहेत आमचे मित्रमंडळी, हे तुम्हाला सांगतील की कसा होता सुवेळा माची, कसा एक्सपिरियन्स होता दीपिका,
मस्त होता.
अपूर्वा, पूर्वा कसा होता?
मी आले नव्हते, बट I hope ह्या सगळ्यांना मजा आली असेल. एक्सपिरियन्स नक्कीच चांगला असेल. लांबून बघून छान वाटलं.
<laughs> तर चला चलूयात आता बालेकिल्ला पाहायला. होप्स तर खूप कमी वाटत आहे वरती जाण्याच्या, पण बघू, लिंबू पाणी पिऊ आणि बालेकिल्ला पाहू.
बूस्टअप करू.
<laughs> हा आहे बालेकिल्ला. याला इथूनच साष्टांग नमस्कार करून निघूयात घराकडे. याला बघूनच माझी एनर्जी संपून गेलेली आहे आता. <laughs> आता मी थेट घरी निघणार, हातपाय धुणार, जेवण करणार आणि गाढ झोपणार. नेक्स्ट टाईम कधी आल्यावर जाऊयात नक्कीच बालेकिल्ला पाहायला. दिसायला खूप छान आहे, तुम्ही परत एकदा बघा, एकदम सुंदर असा आहे.
जायला काही नाही, पण आम्हाला परत उतरायचं आहे आणि ट्रॅव्हल करून जायचं आहे. एकतर आम्हाला इथं यायला वेळ लागला. येताना आम्ही कार सेक्शन निवडला आणि त्याच्याने आणखी आम्हाला लेट झालं. तेच तर ते, आणि आल्यानंतर नाश्ता वगैरे करत करत आणखी जास्त वेळ होऊन गेलेला. आणि 10ला जो ट्रेक चालू केला आहे आम्ही, आता वाजले जवळपास 3 आणि पूर्ण एनर्जी डाऊन आहे आमची आता. त्याच्यामुळे बाले किल्ल्याचा जो ट्रेक आहे तो पोस्टपोन करूयात आणि नेक्स्ट टाईम बघूयात बाले किल्ला नक्कीच. कोणाचं तरी एकदम दाबून जेवण चाललेलं आहे. गालं फुगूस तर गिळत काही नाही आहे, पण पूर्ण तोंडामध्ये साठवून ठेवलं आहे याने बाईनी. नेक्स्ट डेसाठी कोटा रिझर्व ठेवला आहे. आणि तो पण आहे एक. खूप सारं माकड्या दिसायला लागलीत आता. माकडांची कमी नव्हती,
की आता निसटणार म्हणून.
इथं पण माकडंच बघायला भेटायला लागलीत. बापरे, याचा बुरुज चालू आहे वाटतं. बुरुज करतोय हा भाई, राग आला याला.
सावकाशी इथून.